काय ना, सपोर्टिंग ऍक्टर हे जे एक लेबल,
अच्छा, हां.
त्याच्याबद्दल मला खूप म्हणजे रोष पण आहे, म्हणजे राग पण आहे. तुम्ही असं लेबल लावू नका की सपोर्टिंग ऍक्टर आहे, हा हिरो आहे, हिरोईन आहे. त्या स्टोरीतलं ते कॅरेक्टर आहे. हा हिरो सुद्धा एक कॅरेक्टर असतं,
बरोबर. ते तेवढ्याच ताकदीचं कलाकार.
तेही तेवढंच ताकदीचं लागतं. हिरो, सपोर्टिंग ऍक्टर असं ते तुम्ही जर त्या सपोर्टिंग ऍक्टरवरती फिल्म बनवली तर तो हिरो होईल की नाही त्या, हे जरा म्हणजे मला ऑड आणि ते चुकीचं वाटतं. याचं लेबल लावू नये की हा सपोर्टिंग ऍक्टर आहे.
ओके.
त्यामुळे काय होतं ना की एखादा जो कलाकार, जो चांगला कलाकार आहे, जो इतर अनेक काय म्हणूया कॅरेक्टर्स करू शकतो, पात्र करू शकतो, वेगळी वेगळी पात्र करू शकतो, त्याचं नाव, त्याला नावावर ते लेबल बसतं आणि मग त्याला ते तसेच रोल्स मिळतात.
बरोबर.
हे चुकीचं आहे. एखादं कॅरेक्टर चांगलं झालं का हेच बघणं, असं मी सगळ्यांना सांगेन की सपोर्टिंग ऍक्टर आहे, हे आहे, तो आहे, हिरो तर तो हिरो तर हिरोच करणार, किंवा विलन आहे तर विलनच करणार, किंवा कॉमेडियन आहे तर कॉमेडियनच करणार, असं नसतं.
हो. बऱ्याच वेळा आपले प्रेक्षक किंवा टेक्निशियन पण ते अडकवतात त्यासोबत.
हा, ते अडकवू नये अशी माझी नम्र विनंती आहे. एक तर ते सपोर्टिंग कॅरेक्टर, तुम्ही माझ्या ऍक्टर्सबद्दल किंवा प्रोजेक्ट्सबद्दल बोललात आणि माझ्याकडे ते प्रोजेक्ट असतं बरोबर. कोणतंही नाटक, फिल्म किंवा वेब सिरीज हे माझ्याकडे प्रोजेक्ट आहे. It is not a web series आहे किंवा असं, ते प्रोजेक्ट आहे की ओके आता हे प्रोजेक्ट मी हातात घेतलेलं आहे, त्या प्रोजेक्टमध्ये त्या प्रोजेक्टची ही गोष्ट आहे, त्या गोष्टीत माझं हे कॅरेक्टर आहे.
बरोबर.
आता सर्वात त्याची सुरुवात कुठून होते, एकतर लेखक लिहितो, गोष्ट लिहितो. असे आपण एखादी फिल्म मुन्नाभाई, त्याच्यात <clears throat> ती गोष्ट लिहिली गेली आणि त्याच्यानंतर मग ते कॅरेक्टर्स वाटले गेले आणि मग त्यात एक कॅरेक्टर माझं कॅरेक्टर. आता मुन्नाभाईमध्ये मला डायलॉग्सच नव्हते तसं बघायला गेलं, आणि ऍक्च्युली आधी डायलॉग नव्हते बरं का.
बरं.
म्हणजे जेव्हा माझी स्क्रीन टेस्ट झाली होती, मला आठवत आहे मला त्याच्या <laughs> ऑफिसमधनं फोन आला होता राजूच्या. मी बऱ्याचदा हा किस्सा सांगितला, मी थोडक्यात पुन्हा सांगतो. मला तिथून फोन आला त्याच्या ऑफिसमधनं आणि म्हटलं बरं ठीक आहे येतो, काय स्क्रीन टेस्ट आहे का? हा ऑडिशन आहे. बरं ठीक आहे. गेलो, त्यांनी त्या मुलीने अख्खं पान दिलं, मग मी वाचलं, म्हटलं हे काय आहे मला कळलं नाही. मग ते म्हणाले फीचर, अच्छा म्हणजे फीचर फिल्म करतो राजू, बरं बरं, या सीनच्या आधी काय घडतं ते सांग, या सीनच्या नंतर काय घडतं ते सांग. त्यामुळे मी सांगू शकत नाही.
म्हटलं म्हणजे? नाही नाही, ते मला अलाउड नाही आहे सांगायला. म्हटलं अरे असं कसं चालेल, मला काहीतरी एखादं कॅरेक्टर उभं करण्याआधी काहीतरी आगापिचा थोडासा ते कमी असं नुसतं डायलॉग वाचून कसं तर काय चालेल.
बरोबर, क्ल्यू.
मग त्यांनी थोडं थोडं सांगितलं. तर माझा इंटरेस्ट खूप जागा झाला. काय करायचं आता, स्टोरी तर पाहिजे, कारण पूर्ण फिल्मची स्टोरी कळली ना ते कॅरेक्टर करायला आणखीन मजा येईल. तेव्हा मला ॲक्च्युली Anand Bhaiचं कॅरेक्टर नव्हतं दिलेलं, मला एका डॉक्टरचा रोल दिला होता कागदावरती हे करून.
बरोबर. अच्छा.
आणि तर नंतर म्हटलं काय करावं, तर तिकडे राजूचा राईट हँड आहे दिलीप डावजेकर, डी डी म्हणतात त्याला.
हो.
तर डीडीच्या सोबत मी बसलो आणि त्याला हळूहळू हळूहळू, कारण मला गॅरंटी होती सुमननी मला सांगितलं नाही, सुमन नाव होतं तिचं, तर तिने मला सांगितलं नाही तर हा तर डीडी तर मला म्हणजे आधी ते काय काही कळूच देणार नाही, एक फुल स्टॉप सुद्धा सांगणार नाही तो स्टोरीवर, त्याची गॅरंटी होती. नाही बोलत बोलत इकडचं तिकडचं तिकडचं, अच्छा मग हे असं कॅरेक्टर, अच्छा आहे मग हे काय कॅरेक्टर, हो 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 असं झालं. मग अर्शदनी खूप छान केलं, त्यांचा आधी एक शेड्यूल झालं होतं, अर्शदनी खूप छान केलंय वगैरे, काय काय केलंय असं असं. त्याच्यातून मी हळू हळू हळूहळू ना ती माहिती जमा केली की बाबा काय फिल्म असेल ही, असा मला एक अंदाज आला. आणि त्यात ते जे बोलता बोलता जे तो थोडंसं Anand Bhai बद्दल बोलला, त्याच्यातून मी ठरवलं, म्हटलं हे कॅरेक्टर मी ठरवलं, त्यांनी ठरवलं नाही. तर तो म्हणायला लागला नंतर मग मी सुमा आली नंतर की सर हो गया रेडी, आप लेने ऑडिशन. सुमा मेरे को नहीं करने है, ये जो आपने डॉक्टर का कैरेक्टर मेरे को दिया है वो नहीं करने है. ती तुझ्या डोळ्यात पाणी चालू दिया की तो प्लीज, पण डीडीकडे बघायला म्हटलं मी राजूशी बोलेन नाही, चिंता न करो, मैं राजू से बात करता हूँ, आप चिंता मत, मेरे को ये कैरेक्टर नहीं करने का. ओके ओके ठीक है ठीक है ठीक. मग मी उठून गेलो.